महायोगपीठे तटे भीमरथ्यावरं पुण्डरीकायनाथमुनीन्द्रे समागतपुष्टिन्दमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं. श्री विठ्ठल रुक्मिणी देवताभ्यो नमः. गन्धाक्षपुष्पं हरिद्रा कुङ्कुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि.
राम राम मंडळी, Marathit Bol या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमस्कार काका, आपलंसुद्धा आपल्या Marathit Bol या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण वास्तुशांती का करायची व कशी करायची याबद्दलचं सखोल ज्ञान आपण आपले भूदेव आहेत, ब्राह्मण काका आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तर प्रथमतः आपण त्यांची ओळख, हे वेदाचार्य पुरुषोत्तम काका कुलकर्णी काकांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आपण काकांना आता पुढची प्रश्न विचारूयात की आमचे जे श्रोते आहेत त्यांना तुम्ही सांगायचे की वास्तुशांतीचं महत्त्व काय आहे, वास्तुशांती का करायची आणि कशा पद्धतीनं करायची.
वास्तुशांती असे दोन शब्द आहेत. वास्तू म्हणजे घर. जुन्या काळी मनुष्य प्राणी हा पहिला गुहेत राहायचा, नंतर मग तो झोपडीमध्ये आला, झोपडीतून आता पक्क्या विटांची बांधकाम केलेली घरं यामध्ये राहायला आला आहे. तर हे वास्तुशास्त्राचे जे नियम आहेत हे अनादी काळापासूनचे आहेत आणि प्रत्यक्ष श्रीराम प्रभूंनी सुद्धा ज्या वेळेला वनवासात राहत होते त्यावेळेला सुद्धा हा वास्तुशास्त्राचाच विचार केलेला आहे की ते ज्या गुहेमध्ये राहत होते तर ती जागा कशी आहे, त्याने पुढे काय त्रास होऊ शकतात याच्या बाबतीत पहिलंच सांगितलं होतं लक्ष्मणांना. आणि त्याप्रमाणेच सीतामातेबाबतीत झालं की पुढे तो वियोग झाला वगैरे गोष्टी झाल्या. हा रामायणातला एक दाखला आहे. तसेच जी रावणाने बांधलेली लंका आहे त्या लंकेबाबतीतही वास्तुशास्त्राचे सगळे नियम पाळले गेले होते, परंतु काही थोड्याशा चुका झाल्यामुळे लंकासुद्धा पुढे भस्मसात झाली. असे बरेच उदाहरणं आहेत की एक मयसभा नावाचं पांडवांनी भवन निर्माण केलं होतं. त्या मयसभेमध्ये सुद्धा त्यांनी मध्यभागी पाणी ठेवलं होतं मयसभेमध्ये, आणि ती मयसभा नंतर मग दुर्योधनाने पांडवांकडून घेतली आणि पुढे तो वंशनाश झाला. तर हे वास्तुशास्त्राचे नियम अनुभवास येतात. दुसरी गोष्ट, वास्तुशांती करणे म्हणजे काय, तर त्या वास्तूमध्ये काही जर दोष असतील तर ते दोष दूर व्हावेत यासाठी करण्यात येणारा विधी म्हणजे वास्तुशांती. उदाहरणार्थ ती वास्तू निर्माण करताना ती जी जागा आहे त्या जागेमध्ये काही दोष आहेत. उदाहरणार्थ की धर्मशाळा असेल, मंदिर असेल, स्मशानभूमी असेल, तर या जुन्या काळी त्या ठिकाणी काही दफनभूमी असेल, तसेच तिथे काही हत्या, आत्महत्या, अपघात आदी गोष्टी घडल्या असतील, तर या सर्व दोषांचा निराकरणाकरता करण्यात येणारा विधी म्हणजे वास्तुशांती.
तसेच तुम्ही जे भवन निर्माण करत आहात तर त्या भवनासाठी वापरण्यात येणारे विटा, सिमेंट, कॉन्क्रीट, वाळू वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत ह्यासुद्धा चांगल्या जागेच्याच असाव्यात. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला इत्यंभूत माहीत नसतात आणि त्यामुळे वास्तुशांती हा विधी करण्यात येतो. आता या वास्तुशांतीमध्ये काही ठिकाणी प्रथमतः गृहप्रवेश करण्यात येतो स्थिर लग्नावर, किंवा वास्तुशांतीचा विधी करून नंतरही द्वितीयांनी गृहप्रवेश सुद्धा करण्यात येतो. आता त्याच्यामध्ये पहिलं गणपती पूजन करण्यात येतं, पुण्याह वाचन नावाचा विधी आहे. तसेच मातृका पूजन, नांदी श्राद्ध, आचार्यवरण, वास्तुदेवता स्थापना पूजन, नवग्रह देवता पूजन, रुद्रदेवता पूजन आणि त्यांचं हवन असा साधारणतः तो विधी 3 ते 4 तासांचा मिनिमम विधी आहे तो. आणि वास्तू साठी आयव्यय नावाचं एक सूत्र सांगितलेलं आहे. तर ते आयव्यय जर व्यवस्थित असेल सूत्र तर ते जर व्यवस्थित नसेल तरीही वास्तुशांती करावी सांगितलेली आहे. वास्तविक वास्तुशांती सांगितली दरवर्षी करण्यास, पण दरवर्षी जरी शक्य नसेल तर कमीत कमी 12 वर्षांनी परत त्याचं रिपिटेशन करण्यास सांगितलेलं आहे. किंवा कमीत कमी तुम्ही नवीन वास्तू निर्माण केल्यानंतर राहायला जाण्यापूर्वी किंवा योग्य राहायला गेले जरी असाल गृहप्रवेश करून तर योग्य काली 6 महिन्यांच्या आतमध्ये ती वास्तुशांती करावी असंही सांगितलेलं आहे. आता या वास्तूसाठी अष्टशल्य मेदिनी दोष सांगितलेले. अष्टशल्य मेदिनी दोष म्हणजे काय, तर सुवर्ण, रजत, ताम्र, त्रपू, सीस, कांस्य, लोह, पाषाण असे अष्टशल्य मेदिनी दोष. म्हणजे तुमचं विटा, माती वगैरे जर चांगल्या ठिकाणची असेल तर ठीक आहे, पण जर त्या ठिकाणची चांगल्या ठिकाणची नसेल तर तोही दोष दूर व्हावा यासाठी हा अष्टशल्य मेदिनी दोष दूर व्हावा यासाठी वास्तुशांती सांगितली आहे. वास्तू उभारत असताना पशु, पक्षी, प्राणी, वनस्पती वगैरे उपटले जातात, म्हणजे तोडले जातात आणि त्याने सुद्धा त्या जागेला दोष येतो. तसेच गृहस्थैर्य असावं यासाठीही वास्तुशांती करण्यात येते. आता वास्तुशांतीमध्ये गणपती पूजन पहिलं करण्यात येतं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कोणतंही शुभकर्म करण्यापूर्वी प्रथमतः गणपती पूजन सांगितलेलं आहे. त्यानंतर पुण्य अहवाचन म्हणजे पुण्याह वाचन म्हणतात. तर आजचा जो वास्तुशांतीचा जो दिवस आहे तर तो पुण्यकारक असावा, स्वस्तिकारक, शुभकारक, लक्ष्मीकारक, कल्याणकारक असावा असं म्हणणे आणि ब्राह्मणांकडून आशीर्वादरूपी मंत्राक्षता घेणे यास पुण्याह वाचन म्हणतात. नंतर मातृका पूजन, मातृ म्हणजे आई, तर ज्या देवता आपल्या भक्ताचं आईप्रमाणे संरक्षण करतात, उदाहरणार्थ कुलदेवी, कुलदेवता, गौर्याद्यावाहित देवता, या सर्वांचं पूजन करण्यात येतं. तर त्याचं कारण हे आहे की कुलदेवी कुलदेवतेचा पण आशीर्वाद असावा. दुसरी गोष्ट, आपल्या घरामध्ये दररोज दळण कांडण होतं आणि अनेक प्रकारचे सूक्ष्मजीव मारले जातात. मग त्या सूक्ष्मजीवांच्या हानीमुळे आपल्याला जो दोष लागतो तो दोष दूर व्हावा. नंतरचा विधी आहे नांदी श्राद्ध, म्हणजे आपले जे कोणी पूर्वज वारलेले आहेत त्या पूर्वजांचा सुद्धा आशीर्वाद मिळण्यासाठी नांदी श्राद्ध नावाचा विधी करण्यात येतो. नंतर आहे आचार्य वरण, म्हणजे ह्या विधीसाठी ब्राह्मणांची नियुक्ती करण्यात येते. नंतर वास्तुदेवतेचं पूजन करण्यात येतं. तर या वास्तुदेवता ज्या आहेत त्या वास्तुदेवता 64 आहेत. प्रासादासाठी वेगळं परिमाण आहे, म्हणजे प्रासाद म्हणजे मंदिर, आणि गृहासाठी वेगळं परिमाण आहे. तर गृह वास्तुशांतीसाठी 64 देवता आहेत. त्या 64 देवता म्हणजे शिख्यादी देवता. त्या प्रत्येक ठिकाणी पूजन करण्यास सांगितलेलं आहे. पण ते जर शक्य नसेल तर चौरंगावर त्या सर्व देवतांना आवाहित करून त्यांचं पूजन करण्यास सांगितलं आहे. आणि नंतर नवग्रह देवता पूजन, अग्निस्थापना, नवग्रह देवता पूजन म्हणजे सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू या नवग्रह देवता, त्यांच्या आधी प्रत्येक देवता यांचे पूजन करण्यात येतं. आता मुळात वास्तू निर्माण करण्यापूर्वीच त्या जागेची शुद्धी करण्यास सांगितलेली आहे की भूमिपूजन करण्यात येतं. त्यानंतर त्या ठिकाणी खड्डे करून ते पाण्याने भरण्यात येतात ती जागा, आणि त्या पाण्याने भरल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी किती कमी होतं आहे सूर्यप्रकाशामुळे तर ते पाहिलं जातं की पाणी जर फार प्रमाणात कमी जर झालं तर ते जागा अशुभ, मध्यम प्रमाणात कमी झालं तर ती मध्यम जागा, आणि जर पाणी कमी झालंच नाही तर ती उत्तम जागा. नंतर त्या ठिकाणी नवधान्य वगैरे पेरले जातात, बीजांकुर कसं होत आहे हेही पाहिलं जातं की बीजांना, त्या नवधान्यांना अंकुर जर 5-6 दिवसांमध्ये लगेच फुटले तर ती जागा उत्तम, अंकुर फुटायला जर फार कालावधी जर गेला तर मध्यम, आणि त्या नवधान्य पेरलेल्या बीजांना अंकुर फुटण्यास जास्तच वेळ लागत असेल तरीही ती जागा कनिष्ठ समजण्यात येते. तसेच त्या यजमानाच्या म्हणजे जो घर बांधणार आहे त्याच्या कुंडलीचा सुद्धा अभ्यास करण्यात येतो आणि त्या कुंडलीनुसार चतुर्थ स्थानातील वास्तुस्थानाचा अभ्यास करून ती वास्तू त्या व्यक्तीला लाभते किंवा नाही या गोष्टींचा सुद्धा विचार करण्यात येतो. आणि नंतर हवन विधी असतो याच्यामध्ये. तर हवन हे सात्विक हवन असतं आणि वास्तूच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये वास्तू प्रतिमा पालथी ठेवून ईशान्येकडे डोकं करून ठेवण्यात येते. घराच्या भिंतींना हातांचे ठसे वगैरे देऊन भिंतिका पूजन करण्यात येतं. घरावर दशदिशांना झेंडे लावून त्या दशदिशांचंही पूजन करण्यात येतं. असा साधारणतः तो विधी आहे. यामध्ये ब्राह्मण जे आहे ते वेगवेगळे चतुर्वेदोक्त मंत्र म्हणतात आणि त्या चतुर्वेदोक्त मंत्रांद्वारे वास्तुदेवतेचं पूजन करण्यात येतं. आता याच्यानुसार 12 महिन्यांमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की कोणत्या महिन्यात कुठल्या दिशेचं काम करू नये असं स्पष्ट सांगितलेलं आहे. कारण की वास्तुदेवता ही सदैव जागा बदलत असते, तर त्या एक एक महिन्यामध्ये त्या त्या महिन्यात त्या दिशेचं कामकाज करू नये असं सांगितलेलं आहे. वास्तुशांतीचे वेगवेगळे मुहूर्त असतात प्रत्येक महिन्यातले, तर त्या महिन्यांमध्ये त्या मुहूर्तांवरच त्या वास्तूचं पूजन करण्यात येतं. चौकट उभारताना, गृहप्रवेश करताना, तुम्ही स्तंभ म्हणजे भिंती वगैरे सुद्धा बांधताना, तसेच पहिलं भूमिपूजनापासून सुरुवात आहे. भूमिपूजन, पायाभरणी या सर्व गोष्टींच्या वेळेला वास्तुदेवतेचं पूजन करण्यास सांगितलेलं आहे. असा साधारण तो विधी आहे.
वास्तुपुरुष जो असतो तो कोणत्या धातूचा असावा आणि तो पालथा जो आपण करतो ईशान्य दिशेला त्याचं डोकं असावं, तर याचं कारण काय?
हो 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 हो. वास्तुदेवता जी आहे ही महादेवांच्या शरीराच्या घामापासून निर्माण झालेली. ज्यावेळेला महादेवांनी अंधकासूर राक्षसाला युद्धामध्ये मारलं, अंधक म्हणजे त्याला डोळे नव्हते, आणि त्या अंधकासूर राक्षसाला मारल्यानंतर महादेवांच्या शरीरापासून महाभूत तयार झालं घामापासून. आणि जशी ही पंचमहाभूत आहेत, अग्नी, आप, तेज, वायू, आकाश, तसेच हे पाचवे महाभूत म्हणजे वास्तुदेवता. आणि या वास्तुदेवतेने चराचर सृष्टी खाण्यास सुरुवात केली आणि त्यावेळेला सर्व ब्रह्मादिदेव यांनी त्या वास्तुदेवतेला पालथा पाडला, ईशान्येकडे डोकं करून पडल्यामुळे आणि 64 देवता त्या वास्तुदेवतेवर जाऊन बसल्या, त्यामुळे त्यांना काय हालचाल करता येईना. त्यावेळेला महादेवांनी वास्तुदेवतेला वर दिलेला आहे की तुला वास्तुशांती केल्यानंतर म्हणजे ज्या वेळेला निर्माण कार्य होईल, उदाहरणार्थ विहीर किंवा बोर असो, गोठा, कारखाना, घर, या सर्व ठिकाणी तुझं पूजन होऊन तुला बलिभाग देण्यात येईल आणि तो बलिभाग देऊन तू त्या घरातील लोकांना वगैरे वास्तुशांती करणाऱ्या लोकांना तू सुख समृद्धी शांती दे असा वर दिलेला आहे. आणि म्हणून वास्तुपुरुषाला पालथा ठेवण्यात येतं आणि ईशान्येकडे डोकं करून ठेवण्यात येतं. कधी कधी आग्नेय कोपऱ्यामध्ये जर जागा व्यवस्थित नसेल तर ईशान्य कोपऱ्यामध्ये सुद्धा वास्तुदेवता ठेवण्यास सांगितलेली आहे. आणि सर्व देवता त्याच्या पाठीवर जाऊन बसल्यामुळे आपलं घर जे आहे, वास्तू जी आहे ती वास्तुदेवतेच्या पाठीवर आहे अशी ही संकल्पना आहे की सर्वदेवमयं वास्तु वास्तुदेवो मयो परम असा भाव करून वास्तुशांती करण्यास सांगितले आहे. की जसं कासवाच्या पाठीवर कासवाचं घर असतं, तसंच वास्तुदेवतेच्या पाठीवर वास्तुदेवतेचं घर आहे. म्हणून वास्तुपुरुष हा आग्नेय कोपऱ्यामध्ये खड्डा करून ठेवला जातो आणि त्यावर वास्तुदेवतेवर वास्तुदेवतेचं घर आहे आणि त्या वास्तुदेवतेच्या घरामध्ये आपण राहत आहोत अशी कल्पना करून मग त्या वास्तूमध्ये राहायचं असतं. कारण की भविष्यामध्ये जो वास्तुशांती करणार आहे ही व्यक्ती भविष्यामध्ये नसते. नंतर मुलं येतात, त्यांची मुलं येतात, पण ते प्रॉपरली आपलं घर नाही, आपण फक्त काही काळापुरतं तिथं वास्तव्यास आलेलो आहोत. वास्तविक ते घर आहे वास्तुदेवतेचं, आपण राहणार आणि काही कालावधीनंतर ती वास्तू मुलांच्या वगैरे नावाने होणार. पण वास्तविक ते वास्तुदेवतेचं घर असल्यामुळे आपण त्यांच्या घरात राहतोय ही संकल्पना असते. आणि दुसरी गोष्ट, वास्तुमूर्ती सदैव तथास्तु म्हणत असते. तर तथास्तु म्हणत असल्यामुळे घरामध्ये अपशब्द वगैरे ह्या गोष्टी करण्यास सांगितलेल्या नाही आहेत. त्यामुळं घरामध्ये सदैव चांगली पॉझिटिव्ह थिंकिंग करावी, निगेटिव्ह थिंकिंग करू नये, अपशब्द वापरू नये असंही शास्त्रात सांगितलेलं आहे.
म्हणजे घरामध्ये जर आपण एखादी इच्छा व्यक्त केली की व्यवसायामध्ये वाढ व्हावी किंवा माझ्या मुलांचे शिक्षण व्हावं, अशा काही गोष्टी आपण जर अपेक्षित केल्या तर ते पूर्ण होतात का?
हो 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 होतात, कारण की वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही प्रयत्न पण करणे महत्त्वाचे आहेच. पण तुम्हाला एक घरात जर निगेटिव्ह थिंकिंग असेल तर शेवटी काम करण्यावरती सुद्धा परिणाम होतोच. म्हणून घरामध्ये कधीही निगेटिव्ह थिंकिंग न करता, निगेटिव्ह एनर्जी न वाढवता पॉझिटिव्ह थिंकिंगने जर तुम्ही ज्या वेळेला घराबाहेर पडता त्यावेळेला आपोआप तुम्हाला सात्विकतेचा अनुभव होतो की काम करण्यास हुरूप येतो. पण हेच जर घरामध्ये निगेटिव्ह विचार असतील तुमच्या तर तुम्हाला बाहेर गेल्यानंतरही तेच निगेटिव्ह विचार सदैव तर त्रास देणार आणि त्यामुळे जे अपेक्षित यश आहे ते मिळत नाही. मग त्यामुळे वास्तू देवतेसाठी घरामध्ये कधीही वाईट बोलू नये. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण ज्या वेळेला वास्तुशांती करतो त्यावेळेला ती वास्तू शांत होते, म्हणजे सात्विकता वाढते वास्तूमध्ये. आणि त्यामुळे असाही अनुभव आहे की जे वास्तुशांती न करता राहण्यास गेले आहेत यांना त्रासही जाणवलेले आहेत, त्यांच्या घरातील सुखसमृद्धी शांती ही कमी प्रमाणात झालेली आहे. आणि तसं वास्तविक 12 वर्षानंतर सुद्धा तुम्ही वास्तुशांती करू शकता. परत तुम्हाला जर निगेटिव्ह जास्त वाटायला लागलं तर तुम्हाला जसं शक्य होईल त्याप्रमाणे वास्तुशांती परतही तुम्ही करू शकता.
वास्तुशांतीसाठी एकूण अंदाजे किती खर्च येतो तरी?
वास्तुशांतीसाठी साधारणतः साहित्य जर प्रॉपरली घ्यायचं म्हणालो तर घेऊ तसं आहे. हा म्हणजे हळदीचं कुंकू आहे हे महाग आहे शेवटी, तसेच पंचरत्न जी आहेत ती सुद्धा महाग आहेत. आणि प्रत्येक गोष्ट जर प्रॉपरली जर घ्यायला गेलो तर तो वास्तुशांतीचा खर्च तसा पाहायला गेलं तर खूप अवाढव्य आहे. पण आपण यथाशक्ती वास्तुशांती करावी, म्हणजे तुम्हाला जर शक्य नाही एवढ्या गोष्टी घेणं तर तुम्ही कमीत कमी प्रमाणातसुद्धा त्या वास्तुशांतीच्या साहित्याने ती वास्तुशांती करू शकता. असं काही ठराविक नाही की तुम्ही इतकाच खर्च करावा तितकाच खर्च करावा, असं काही सांगितलेलं नाही. दुसरी गोष्ट, घरामध्ये तुम्ही जेवण जे ठेवता मोठ्या प्रमाणामध्ये, यालासुद्धा शास्त्राने बंधन घातलेलं आहे की अति मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही तो विधी करूच नका. घरगुती स्वरूपात जरी केला तरीही चालेल, पण विधी प्रॉपरली व्यवस्थित करून घ्या आणि ऋण काढून सण करू नका, सर्वात महत्त्वाचं सांगितलेलं. पण आपल्या लोकांना काय वाटतं की मोठ्या प्रमाणात करावं, पण हे काय शास्त्रात सांगितलेलं नाही. तुम्ही व्यवस्थित विधी करून एक ब्राह्मण भोजन करा आणि घरामध्ये काही एखादी सवाष्ण वगैरे जरी जेवू घातली किंवा 5 बालगोपाळ जरी तरी भरपूर झाले.
तुम्ही आता वास्तव्यास कुठं असता आणि जर समजा आम्हाला आपले जे प्रेक्षक आहे जर कोणाला काही अडचणी असतील, त्यांच्या कुंडलीमध्ये दोष असेल, त्यांच्या घराचे काही प्रॉब्लेम असतील किंवा त्यांच्या व्यवसायामध्ये काही प्रॉब्लेम जर असतील तर त्यासाठी तुम्ही मार्गदर्शन करण्यासाठी तुम्ही कुठं उपलब्ध आहात?
मी आता राहायला आळेफाट्याला आहे, कांदा मार्केट शेजारी वृंदावन सोसायटीमध्ये, आणि माझं घर वडगाव कांदळीला आहे आणि भोरवाडीला आहे. तर तिथे मी ऑफिस चालू केलेलं आहे, वेद पौरोहित्य व ज्योतिष केंद्र, तिथे मी असतो. मला माझा नंबर आहे 9890405669 किंवा 9604878861 या फोन नंबरवरती संपर्क साधून तुम्ही भेटू शकता. म्हणजे त्याच्यात तुम्हाला वास्तुशास्त्राबाबतीत काही मार्गदर्शन हवे असेल किंवा कुंडली, ज्योतिषशास्त्र याविषयक सर्व मार्गदर्शन व्यवस्थित करून भेटेल. आणि दुसरी गोष्ट, विधीसुद्धा सगळे शास्त्रोक्त पद्धतीने करून मिळतील.
तर आपले श्रोते संपूर्ण महाराष्ट्रातले, जर समजा एखाद्याला ऑनलाईन जर तुमच्याशी संपर्क साधायचा असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही उपाय सांगता का?
हो, सांगतोय. फोनवर जरी कॉन्टॅक्ट केलं तरी कुंडली वगैरे मार्गदर्शन मिळेल, वास्तुशास्त्रसुद्धा मार्गदर्शन मिळेल आणि प्रत्यक्ष साईटवर येऊनसुद्धा पाहण्यात येईल.
धन्यवाद काका. प्रेक्षक मंडळी हो, आपण काकांना आता वास्तुशांती फक्त एका विषयावरती आपण विचारलेलं आहे आणि त्यांनी बरंचसं ज्ञान आपल्याला दिले. पण आपल्या कुंडलीमध्ये कोणते दोष असतात, आपल्या कुंडलीमध्ये काय काय अडचणी आहेत, आपल्या व्यवसायामध्ये जर काही अडचणी असतील त्यासुद्धा आपल्याला जर पूर्ण करायच्या आहेत किंवा त्या अडचणी दूर करायच्या असतील तर त्याच्याबद्दल सुद्धा आपण काकांशी संपर्क करू शकता. त्यांचा नंबर आपण आपल्या स्क्रीनवरती दिलेला आहे. आपण पुढे जाऊन काकांची एक सखोल अशी मुलाखत घेण्याचा प्रयत्न करूयात, ज्याच्यामध्ये जे नवग्रह आहेत त्या नवग्रहांचा अभ्यास असेल, आपली कुंडली कशी पाहिली जाते, आपलं भविष्य कसं पाहिलं जातं, हे सुद्धा आपण त्यांची एक दिवस मुलाखत घेण्याचा आपण नक्की प्रयत्न करूयात आणि त्या मुलाखतीमध्ये आपण काही प्रेक्षकांचे प्रश्नसुद्धा विचारूयात. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या मनात आलेले कोणतेही प्रश्न असतील ते प्रश्न विचारा. काका आपल्याला त्याचं नक्कीच उत्तर देतील. धन्यवाद.